कोणते सांगितले असतील तर दोन ग्रंथ सांगितलेले आहेत. गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा तरी माझ्या दैवा पार नाही. गीता आणि भागवत यांचे सर्वोत्तम असे धर्मग्रंथ आहेत. आमचे पूज्य बाबा म्हणजे महामहोपाध्याय प्रातस्मरणीय यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे महाराज नेहमी प्रवचनातून सांगायचे, वागावं कसं, जगावं कसं आणि मरावं कसं, या तीन महत्वाच्या गोष्टी सांगणारे तीन ग्रंथ आहेत आपल्याकडं. वागावं कसं शिकायचं असेल तर रामायण पहा. आचार कसा असावा, जन्माला आल्यानंतर आपण वागावं कसं, आई वडिलांची सेवा कशी करावी, पती पत्नींचं प्रेम कसं असावं, भावाभावाचं प्रेम कसं असावं, मित्र मित्राची मैत्री कशी असावी, राजा आणि प्रजा यातला संबंधामध्ये आलेला आहे की मर्त्यावतारस विहमर्त्य शिक्षणम. हा मनुष्य योनीमध्ये घेतलेला भगवंतानी जो अवतार आहे राम अवतार, केवळ राक्षसांना मारण्याकरता नाही बरं का. राम कुंभकर्णाला मारण्याकरता देवाला अवतार घ्यावा लागतो का? मशक आहे रावण, त्याला मारण्याकरता प्रत्यक्ष भगवंताला यावं लागेल हे कदापि शक्य नाही. केवळ संकल्प मात्रानं अनंत ब्रह्मांड उत्पन्न करणारा आणि कपाळावरचा तिसरा डोळा उघडल्याबरोबर ब्रह्मांडच्या ब्रह्मांड जाळून राख करणारा आणि एका मशकप्राय रावणाला मारण्याकरता त्याला यावं लागतं. संकल्प मात्रानं सुद्धा तो मारू शकतो. राक्षसांना मारण्याकरता राम अवतार नाही, परंतु मनुष्य मात्रानं वागावं कसं हे शिकवण्याकरता राम अवतार आहे. प्रत्येक लीला रामाचे आदर्श आहे. पूज्यपाद ब्रह्मलीन डोंगरेजी महाराज सांगत असत की रामाने केलेलं करावं, कृष्णाने सांगितलेलं करावं. आमच्याकडे नवीन पिढी कृष्णाने केलेलं करावं म्हणतात. बरेच नास्तिक टार्गेट लोक म्हणतात की कृष्णाने सोळा हजार एकशे आठ बायका केल्या होत्या, आम्हाला सोळा करायला काय हरकत आहे? सोळा नाही सोळाशे करायला हरकत नाही, पण कृष्णाने अवतार घेतल्याबरोबर बालपणीच पूतना मावशीच्या स्तनात विष पिलं होतं सगळं, हलाहल विष, कालकूट विष पिलं होतं. तुम्ही सुद्धा एक शंभर ग्राम एंड्रीनची बाटली पिऊन दाखवायची आणि ती पचली तर मग सोळा नाही सोळा हजार करा.
अरे कृष्णाचं चरित्र अद्भुत आहे महाराज, ते ऐकण्याकरता आहे. महाराजांनी काय म्हटलंय? चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. का हो महाराजांना म्हणता आलं नसतं का चरित्र ते आचरावे केले देवे गोकुळी? भगवान श्रीकृष्णांनी केलेलं चरित्र उच्चारा करता आहे, चिंतना करता आहे, मनना करता आहे, श्रवणा करता आहे, पण आचरणा करता मात्र रामचरित्रच आहे. म्हणून वागावं कसं हे जर शिकायचं असेल तर रामकथा ऐका, जगावं कसं हे शिकायचं असेल तर कृष्णकथा ऐका, महाभारत ऐका. प्रसंगोपात कसं वागावं, काही काही वेळेला नियम असतात पण नियमाला अपवाद असतो की नाही. शासनाचा नियम आहे, वाहतुकीचा नियम आहे की प्रत्येक वाहनाने आपल्या कोणत्या दिशेनं चालावं, उजव्या का डाव्या? डाव्या साईडने. मग समोरून येणारा जर वाहन असेल आणि त्या चालकानं मद्यपान करून तो जर रॉंग साईडला येत असेल तर काय होईल? आपल्या नियमानं जर वागू लागलो, आपणही डाव्या साईडनं तो रॉंग साईडनं म्हणजे त्याच्या उजव्या साईडनं जर येऊ लागला तर तिथे घात होणार आहे. म्हणून त्या ठिकाणी आम्हाला आम्ही आम्ही सुद्धा रॉंग साईडनंच जायला पाहिजे. जसं कृष्णाचं चरित्र जशास तसे, टिट फॉर टॅट. समर्थ रामदासांनी जसं म्हटले खटासी कट नटासी नट, जसा जो समोरचा असेल त्याप्रमाणे वागावं. शास्त्र सांगतंय की खोटं बोलू नये, पण माती खाल्ली नाही म्हणून सांगतात. मग पण माती खाल्ली नाही म्हणून सांगतात. मग खोटं बोलणं धर्म आहे का अधर्म आहे? मग देवानी जर खोटं बोललेलं असेल तर तुम्ही आम्ही खोटं बोलाल का? पण असं नाही, कृष्णलीला अशी गहन आहे महाराज की सहजासहजी बरोबर पाहायला गेलं तर अर्थ कळत नाही बरं का. भगवान सांगतात की आई मी माती खाल्ली नाही, मी व्रजरज खाल्ली. व्रजरजाला साधारण माती समजू नये. हनुमानजीला वानर म्हणावं का हो? भगवंताची विभूती आहे. तुळशीला वृक्ष समजावं का? तुळस साधारण वृक्ष नाही आहे, ती भगवंताच्या मस्तकावर वाहिल्या जाते, म्हणून तिला साधारण झाड म्हणू नये, वृक्ष म्हणू नये. जसं गाईला पशु म्हणू नये. गाय पशु आहे का, जनावर आहे का? देवाची देव आहे ती. सगळं जग ज्या भगवान श्रीकृष्णांची पूजा करतो तो भगवान श्रीकृष्ण त्या गाईला वंदन करतो, गाईची पूजा करतो, गाईची आरती करतो. मग त्या गाईला पशु म्हणावं? देवाचा देव असलेली गोमाता आहे, म्हणून गाईला पशु म्हणू नये, हनुमानजीला वानर म्हणू नये, तुळशीला झाड म्हणू नये, गंगेला नदी म्हणू नये. आता सहजच आम्ही आणि त्यातल्या त्यात गंगा तीरावर राहणारे लोक तर गंगा कधी म्हणतच नाही, नदीवर जायचे आम्हाला स्नानाला म्हणतात. पण पाप आहे बरं का ते, गंगेला कधीच नदी म्हणू नये. गोदामैया आहे ना, ही तर वृद्ध गंगा आहे, त्या भागीरथीपेक्षा आधीची गंगा ही आहे, म्हणून हिला नदी म्हणणं पाप आहे. गंगेला नदी कधी म्हणू नये, लिंगा म्हणू नये पाषाण. संतांनी असं अभंगच लिहिलेला आहे की शिवलिंग आहे त्याला दगड म्हणावं का? महापाप आहे, नरकात जावं लागतं. या भगवंताच्या विभूती आहे. तशाच व्रजाची जी माती आहे तिला साधारण माती कधी समजू नये, ती व्रजरज आहे. व्रजरज म्हणजे गोपिकांच्या पायाची धूळ आहे. गोपिकांच्या चरणाचा स्पर्श ज्या धुळीला झालेला आहे ती साधारण माती नाहीच आहे, ती संत चरण रज आहे. आणि म्हणून संत चरण रजाला माती म्हणू नये. त्या संत चरण रजात असं अलौकिक सामर्थ्य आहे, ते आमच्या संतांनीच वर्णन केलेलं आहे. तेव्हा भगवान खोटं बोलले नाही बरं का, मी माती खाल्ली नाही, मी व्रजरज खाल्ली असं सांगतात. अर्थात स्वतः तर खोटं बोलणं सोडून द्या, पण आयुष्यामध्ये कधीच खोटं न बोलणाऱ्या धर्मराजाला सुद्धा खोटं बोलायला लावलं की नाही. युद्धाच्या प्रसंगी द्रोणाचार्य जेव्हा आटोपणार तेव्हा अश्वत्थामा नावाचा हत्ती मारला, सगळीकडे आव उठवून दिली, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा मेला. द्रोणाचार्य संभ्रमात पडले, खरंच मेला का नाही, काय समजावं आता, कोण खरं सांगेल? या संपूर्ण युद्धभूमीवर खरं बोलणारा एक धर्मराजच आहे. धर्मराजाला विचारू असा द्रोणाचार्य विचार करतात आणि तिथे येण्याच्या अगोदर हा बाबा जाऊन भेटला त्यांना. भगवान जाऊन कानाशी लागले, आता द्रोणाचार्य येतील, ते तुला विचारतील अश्वत्थामा मेला खरं आहे का खोटं आहे, तू सरळ ठणकावून सांगायचं अश्वत्थामा आता हा अश्वत्थामा मेला. धर्मराज म्हणतात अरे असं कसं काय खोटं बोलू नये, तुला या ठिकाणी खोटं बोललंच पाहिजे, कारण तू जर अश्वत्थामा मेला म्हटलं तर द्रोणाचार्य युद्ध करायचं थांबतील, द्रोणाचार्य थांबले आणि मरण पावले तर दुर्योधन मरणार आहे, नाहीतर द्रोणाचार्य जिवंत राहिले तर दुर्योधन मरणार नाहीये, आणि दुर्योधन जर नाही मरेल तर सगळं जग दुःखामध्ये जाणार आहे. जगाला सुखी करण्या करण्याकरता दुर्योधन संपला पाहिजे आणि दुर्योधन संपण्याकरता द्रोणाचार्य संपले पाहिजे, आणि द्रोणाचार्य संपण्याकरता तुला इथं खोटं बोललं पाहिजे. खोटं कशाला म्हणावं आणि खरं कशाला म्हणावं? महाभारताची व्याख्या आहे की सत्यम भूत हितम प्रोक्तम, ज्यामध्ये जगाचं कल्याण आहे, भूतमात्राचं कल्याण आहे, त्याला सत्य म्हणतात. आणि तिथे बोलायलाच लावलं, पुन्हा अजून काही गडबड करतील म्हणून तो नाहीच म्हणत असताना भगवंतांनी युक्ती सांगितली की म्हण अश्वत्थामा हता, आणि पुढे असं म्हण नरोवा कुंजरोवा.
मला माहिती नाही अश्वत्थामा मेला, मग माणसातला मेला का हत्तीचा मेला माहिती नाही. आणि ते वाक्य उच्चारल्याबरोबर इकडे भगवंतांनी तोपर्यंत शंख शंखध्वनी केला. पुढचं वाक्य द्रोणाचार्याला ऐकायलाच मिळालं नाही. सगळ्यांना कथा माहिती आहे. सांगायचं तात्पर्य आहे की स्वतः तर खोटं बोलणं सोडाच, पण आयुष्यात कधीच खोटं न बोलणाऱ्या धर्मराजाला सुद्धा खोटं बोलायला लावलेलं आहे. रामाने असं कधी केलंय का? रामायणात असं कुठेच दिसणार नाही. पण महाभारतामध्ये अशा असंख्य कथा आहेत. अर्थात वागावं कसं समाजामध्ये, जीवनामध्ये जगत असताना प्रसंगी नियम असेल, नियमाला अपवाद असेल, कसं वागावं हे जर शिकायचं असेल तर महाभारत पाहणं. आणि तिसरं, मरावं कसं. सगळ्यात महत्वाची घटना म्हणजे मृत्यू आहे बरं का. आता खरं पाहिलं तर कित्येक लोकांना नुसतं मरणाचं नाव काढलं की दातखिळी बसतात बरं का. असे मी लोक पाहिलेले आहेत. नुसत्या चर्चा जर चालल्या मरणाच्या तरी सुद्धा त्यांना भीती वाटते, उठून जातात ते. आहेत अशी समाजामध्ये. आणि बहुतेक सगळ्यांना मृत्यूची भीती आहे की नाही? बहुतेक सगळ्यांनाच मृत्यूची भीती आहे. पण मृत्यूची भीती न बाळगता तो मृत्यू मंगलमय कसा करावा, आनंदानं मृत्यूला कसं स्वीकारावं आणि आपलं जीवन कृतार्थ करून मरणम मंगलम मम, की मरणाचा क्षण मंगलमय कसा करावा, क्षणा त्याच्या मरणावरून कळतं बरं का. असं आपल्यात म्हटलेलं आहे की शूर जाणावा रणी आणि साधू जाणावा मरणी म्हणे. रणामध्ये शूराची परीक्षा आणि मरणामध्ये साधूची परीक्षा आहे. याचा मृत्यू कसा झाला त्याच्यावरून त्याचं जीवन समजून येतं. म्हणून जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचा क्षण जर कोणता असेल तर अंतकाळ हा महत्वाचा आहे. आणि तो अंतकाळ कसा असावा, मृत्यू कसा असावा, मरावं कसं हे जर शिकायचं असेल तर भागवत ऐका. भागवत श्रवण करून राजा परीक्षितीने आपला मृत्यू मंगलमय केला. भीष्माचार्यांचं चरित्र आपण प्रथम स्कंदामध्ये ऐकलेलं असेल. भीष्माचार्यांचा मृत्यू कसा होता, शरपंजरी पडलेले, प्रत्यक्ष भगवान समोर आहेत, हृदयात भगवंत आहे, भगवंताचं नाम आहे, भगवंताचं रूप डोळ्यासमोर आहे, हृदयात तेच आहे, बाहेरही तेच आहे, सर्वत्र तेच आहे. आणि तेच पाहत पाहत जसं भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितलंय ना की अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम या प्रयाति समद्भावम याति नास्त्यत्र संशयः. अंतकाळी भगवंताचं नाम यावं, भगवंताचं ध्यान असावं, भगवंताच्या चिंतनात आपला अंतकाळ साधावा. आणि तो कसा साधावा हे जर शिकायचा असेल आणि आपलं जीवन कृतार्थ करायचं असेल तर भागवत श्रवण केलं पाहिजे. राजा परीक्षितीचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर आहे. अनेक संतांची चरित्र आहेत. आपण व्यवहारात सुद्धा संत चरित्र पाहतोच की नाही.
देवाची जयंती साजरी होते. देवाचा जन्म अद्भुत आहे, तसं संतांचा मृत्यू अद्भुत आहे. श्री तुकाराम महाराजांचं चरित्र पहा. आम्ही जातो आमच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. प्रत्यक्ष भगवंतांनी गरुडजीला पाठवलंय, विमान पाठवलेलं आहे. ज्ञानराज माऊलींचा अंतकाळ पहा, समाधी घेताना एक हात पंढरीनाथ पांडुरंगरायांनी धरला आणि एक हात निवृत्तीनाथ धरतात आणि ज्ञानराज माऊली समाधीला जातात. केवढा सोहळा येतो. कुठल्याही संतांचं जास्त कशाला, आत्ता आपल्याकडं आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये उमरीजवळ दासगणू महाराजांचं जे गोरठा आहे, पूज्यपाद अप्पा वरदानंद भारती स्वामी महाराज यांचा अंतकाळ पहा, किती आदर्श होता महाराज. नारायणाचं ध्यान करत करत समाधी लावली आणि त्याच्याच चिंतनामध्ये आपलं जीवनकाळ पूर्ण केलेला आहे. आत्ता परवा आठही दिवस झाले नाहीत त्या अप्पांच्याच शिष्या गार्गीताई, त्यांना वसुताई म्हणतात, कोणी गार्गीताई म्हणतात, त्यांचा सुद्धा अंतकाळ किती गुरुचरणीच तिचे देह संपूर्ण आयुष्य त्यांनी गुरुचरणी समर्पण केलं. आणि या कलियुगामध्ये सुद्धा, विज्ञान युगामध्ये नास्तिक लोकांच्या डोळ्यात सुद्धा अंजन भरावा अशी घटना परवा घडली बरं का तिथे. खरोखर वसुताई म्हणजे महान साध्वी होत्या बरं का. गुरुचरणांची सेवा कशी करावी याचा या युगातला उत्कृष्ट आदर्श नमुना. संपूर्ण जीवन त्यांनी गुरुचरणी समर्पण केलेलं होतं. दशमीचा पर्वकाळ आपल्या संप्रदायामध्ये दसरी सगळ्यात मोठी पर्वकाळ मानल्या जाते, कारण जगद्गुरु तुकाराम महाराजांना अनुग्रह त्या दिवशीच लाभलेला आहे. माघशुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. तो पवित्र पर्वकाळ त्या दिवशी पहाटे साडेतीन चार वाजता त्यांनी देह ठेवला आणि गंगेच्या तीरावर अग्नी वगैरे दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण काय म्हणतो त्याला, अस्थिसंचय किंवा प्राकृत मराठी भाषेमध्ये राख गोळा करणे म्हणतो. त्याकरता सगळे साधू संत महात्मे भक्तगण वगैरे गेले, पाहतात तर काय तिथं राखही नाही, अस्थि नाही आहे. कारण गंगा मैयाच एवढी वाढली, एवढं पाणी वाढलं की ते सगळंच वाहून गेलं तिनं, एक कण सुद्धा तिथं ठेवला नाही. काय हा चमत्कार आहे मोठा. या कलियुगामध्ये सुद्धा असं घडतं, ज्यांनी भगवंताच्या चरणी संपूर्ण जीवन समर्पण केलं त्या भगवंतांनी त्यांना आपलंसं करून घेतलेलं आहे. अर्थात अंतकाळ असावा तर असा असावा, आणि तो कसा शिकायचा असेल तर भागवत ऐकावं. अर्थात वागावं कसं रामायण शिकवतं, जगावं कसं महाभारत शिकवतं, तर मरावं कसं हे शिकवणारं भागवत आहे. आणि असं भागवत गेल्या पाच दिवसापासून तुम्ही सगळे ऐकत आहात, अत्यंत भाग्यवंत आहात. त्यांच्या वेदशास्त्र संपन्न प्रणव शास्त्री महाराज यांच्या श्रीमुखातून अत्यंत गोड मला सांगायला आनंद वाटतो की शास्त्री महाराज खूप तपस्वी आहेत बरं का. त्यांनी नर्मदा परिक्रमा केलेली आहे. नर्मदेच्या तीरावर बरेच वर्ष राहून अनुष्ठान तपश्चर्या केलेली आहे. एवढंच नव्हे, हिमालयामध्ये राहून सुद्धा तपश्चर्या केलेली आहे. ते तपस्वी आहेत. वेदाचं अध्ययन केलेलं आहे, वैदिक आहे. हरिद्वारला राहून शास्त्राचं अध्ययन केलेलं आहे, शास्त्रीय आहे. आता खरं पाहिलं तर आमच्यासारख्याच्या नावापुढे पदवी लावतात वेदशास्त्र संपन्न, पण आम्हाला वेदातलं एक मंत्र येत नाही, शास्त्रातलं एक वाक्य कळत नाही. पण आमच्या शास्त्री महाराजांना मात्र ही सार्थ ठरते पदवी. वेदाचं अध्ययन आहे, शास्त्राचं अध्ययन आहे, पुराणाचं अध्ययन आहे. खऱ्या अर्थानं ते भागवताचार्य आहेत. त्यांच्या रसाळ वाणीनं आपल्याला भागवताचं मर्म, रसाळ कथा, भगवंताचं मधुराती मधुर चरित्र श्रवणाला मिळतं. हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. असंच आपणा सर्वांना पुनश्च पुन्हा पुन्हा भगवंताची कथा निरंतर श्रवण करायला देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज की जय. जय रघुवीर समर्थ. जय श्रीराम.
जय.
खूप खूप धन्यवाद महाराज.
कुठले आहेत महाराज?
लातूर बेलगावकर महाराज.
प्रेम.
पांडुरंग महाराज.
बेलगाव.